हे निघतं म्हणतो.
हॅलो, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री थॉट्समध्ये.
काय झालं, निघतंय.
आणि आपला आजचा गोव्यातला तिसरा दिवस आहे आणि सुंदर अशा सकाळी आपण नाश्ता करायला आलेलो आहोत. आणि आज आहे मित्रांनो 15 ऑगस्ट आणि तर 15 ऑगस्टच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन किती अभिमानाचा आणि किती गर्वाचा दिवस आहे आपल्यासाठी. आणि गोव्यात पण तो बऱ्यापैकी माहोल आहे. म्हणजे आता तुम्ही आवाज ऐकत असाल, आता माहीत नाही कॉपीराईट वगैरे पडतोय का याला, पण ठीक आहे. आता ह्या गाण्यांसाठी कॉपीराईट असेल तर तो आपण झेलायला तयार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज 15 ऑगस्ट निमित्त आहे ना, आपण गोव्यातल्या अजून काही वेगवेगळ्या गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता काल आपलं सगळं आउटसाईड गोवा आपण फिरत होतो, पण आज आपलं बऱ्यापैकी आहे ना आपण जे गोवा सिटीच्या इंटरनल जो भाग आहे ना तो आपण फिरणार आहोत. म्हणजे एक दोन फोर्ट्स वगैरे कव्हर करण्याचा आपला विचार आहे आणि त्याच्यानंतर पणजीचं मार्केट पण आपण फिरणार आहोत. तर त्या सगळ्या गोष्टी पाहूयात. आणि हे जे आहे ना गोव्यामध्ये कान्हा हॉटेल म्हणून आहे ना, ह्यांची एक बऱ्यापैकी चेन आहे. तर त्यांचे प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहेत, तर ते खूप चांगले आहेत. आता आम्ही फूड टेस्ट करतो आणि तुम्हाला फूडबद्दल पण थोडी माहिती सांगेनच पुढे जाऊन. ओमकारचा पण एडिटिंग चालू आहे. <laughs>
नाही, क्लिप मी सॉर्टेड करतोय, म्हणजे आजच्या ज्या क्लिप आहेत ना त्या सेपरेट करतोय. गोप्रोमध्ये ते फोल्डर बनवतोय आणि कालच्या त्या सेपरेट करतोय. तेच चालू आहे, बाकी काय नाही.
बघा, हे असते व्लॉगर लोकांची लाईफ. आणि तुम्ही राव लाईक करत नाही, लाईक करा पटापटा. माझ्या पण व्हिडिओजला करा, ओमकारच्या व्हिडिओजला करा, दोघांच्याही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असं काहीसं हॉटेल आहे मित्रांनो. आता आपण पटकन नाश्ता घेऊयात. आता पोहे आपण मागवलेले आहेत, आता बघूयात गोव्यातले पोहे कसे आहेत आणि तुम्हाला त्याचा ऑब्व्हियसली मी रिव्ह्यू सांगेनच. बाकी आजचा दिवस आपला एक हॅपनिंग दिवस असणार आहे. अजून एक जबरदस्त आपण एक व्लॉग बनवणार आहोत, तर इस व्हिडिओ में बने रहिए. ऑलराईट फ्रेंड्स, आपला छान मस्तपैकी असा नाश्ता झालेला आहे मित्रांनो, हे ते रेस्टॉरंट आहे कान्हा म्हणून, कलंगूट मध्ये किंवा गोव्यामध्ये आहेत ना, ह्यांच्या भरपूर साऱ्या ब्रँचेस तुम्हाला पाहायला मिळतील. तर ह्यांच्याकडे प्युअर व्हेज चांगलं रेस्टॉरंट आहे. म्हणजे नाश्ता पण म्हणजे असा 50-50 होता. आता पोहे मी घेतले होते, पण पोहे आपण ज्या पद्धतीचे खातो त्या पद्धतीची क्वालिटी वाटली नाही, पण ओव्हरऑल ठीक आहे. बाकी आता जेवणाची क्वालिटी वगैरे तर ऑब्व्हियसली चांगली असणार आहे, कारण की 2-3 दिवस आम्ही जाता येता हे बघतोय ना, तर कंटिन्युअसली इथं पब्लिक आहे, कंटिन्युअसली गर्दी आहे, त्याच्यामुळं चांगलं रेस्टॉरंट आहे. बाकी हा गोव्याची मॉर्निंग लाईफ. ऑलराईट मित्रांनो, आता आपल्या डे 3 चालू झालेला आहे. आपण आता पुन्हा एकदा गोवा एक्सप्लोअर करायला निघालेलो आहोत आणि आज आपले 2-3 डेस्टिनेशनच आपण करणार आहे, जास्त करणार नाही आहे. मोस्टली आपला आजचा लास्ट डे आहे गोव्यातला, कारण की उद्या आम्ही निघणार आहोत return back to Pune. So yes, Omkar ready आहे, मी रेडी आहे, आमची बाईक रेडी आहे. आम्ही आता निघालेलो आहोत गोवा एक्सप्लोअर करायला. चला आता फटाफट तुम्हाला आज आम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणी फिरणार आहोत ते सगळं दाखवणार आहोत. आणि नुकतंच पावसाने सुरुवात झाली, त्याच्यामुळे आम्हाला रेनकोट घालून रेडी व्हावं लागलं. सो चलो. ऑलराईट फ्रेंड्स, आपण आता अगवाडा फोर्टवरती आलेलो आहोत. पार्किंग चार्जेस 50 रुपीज आहेत बाईकसाठी आणि 100 रुपीज आहेत कारसाठी आणि पर पर्सन तिकीट आहे 25 रुपीज. सो असा काहीसा नजारा आहे. इकडे आपल्याला किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार दिसतोय. पाऊस आला आणि सगळ्यांची जबरदस्त धावाधाव झाली मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला ना या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर, म्हणजे जो मुख्य आपण ज्याला बालेकिल्ला म्हणतो ना, त्या किल्ल्याच्या जस्ट बाजूला आहे ना, हे आपल्याला असं खंदक इथं पाहायला मिळतं, जे मी आता तुम्हाला दाखवतो.
ऑब्व्हियसली ते फक्त एकाच गोष्टींसाठी असायचं की शत्रूनी जर हल्ला केला किल्ल्यावरती तर त्याला थेट आतमध्ये येता येऊ नये. आणि या खंदकामध्ये ना भरपूर सारं पाणी भरून त्याच्यामध्ये मगरी वगैरे सोडलेल्या पण आपल्याला म्हणजे सोडायचे, कारण की शत्रूला ते पुढे येऊ न देण्यासाठी. चलो आता हे मुख्य प्रवेशद्वार आहे, इथून आपण आता आतमध्ये प्रवेश करूयात. आता पावसामुळे जरा गर्दी झाली, त्यामुळे थोडा वेळ आपल्याला वेट करावा लागणार आहे.
किल्ल्यावर आल्यानंतर पावसाने परत एकदा आमचं स्वागत केलेलं आहे. आता पहिल्याच स्टॉपला आणि रेनकोट आम्ही बाईकमध्ये काढून आलोय, तर काही सांगू शकत नाही आता पाऊस किती लागेल, काय करेल, पण तुम्हाला मी दाखवतो हे सिनेमॅटिक. थोडेसे पावसात आहेत पण एकदा बघा.
जबरदस्त पावसाने आगमन केलेलं आहे मित्रांनो, आणि पहिल्याच डेस्टिनेशनला आल्यावर आम्हाला पावसात भिजायची अजिबात इच्छा नाही आहे, पण ठीक आहे, आता पावसातच हा संपूर्ण किल्ला पाहावा लागणार आहे असं दिसतं एकंदरीत आपल्याला. तर इथं किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे, इथून आपण आतमध्ये आलो आणि आतमध्ये आल्यानंतर ह्या तिन्ही चारी बाजूने आपल्याला जबरदस्त <laughs> पाऊस आहे. तिन्ही चारी बाजूने आपल्याला भिंत पाहायला मिळते. ही संरक्षक भिंत आहे ती. ओके, आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं खंदक आहे या मुख्य किल्ल्याच्या बाजूने, आणि बाहेरचा जो किल्ला आहे तिथून मेन एंट्रन्स होता. आणि जे मुख्य प्रवेशद्वार होतं ना ते पण आपल्याला नीट दाखवता आलं नाही, कारण की तिथं जबरदस्त गर्दी होती. पावसामुळे सगळे एकाच ठिकाणी थांबले होते, त्याच्यामुळे परत पाऊस आला, ओंकार पळत आलेला आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला जे गोमुखी पद्धतीचं प्रवेशद्वार होतं ना ते नीट दाखवता आलं नाही. तर आपण आता जाताना जर शक्य झालं तर जाताना मी दाखवेन तुम्हाला. पण आता परत एकदा पाऊस सुरू झाला आणि आम्ही आता पावसात थांबलेलो आहे. Bye bye. मित्रांनो, अजूनही कंटिन्युअसली पाऊस सुरूच आहे आणि या किल्ल्यावर आपल्याला अशा प्रकारचे काही बुरुज पाहायला मिळतात.
तुम्ही पावसाळ्यात गोवा फिरायचं म्हणता, त्यामुळे पावसाळ्यात तुम्हाला गोवा एक्सप्लोअर करायचं आहे आणि भिजायचं नाही, तर हे इम्पॉसिबल. आज छत्री असून पण मी डिसिजन घेतलं की भिजूया, काय होईल ते होऊ द्या, भिजूया म्हणून. ठीक आहे, गोप्रो आणि मी ऑल ओके.
मित्रांनो, आपण आता दुसऱ्या एका बुरुजावर आलोय आणि इथून आपल्याला समुद्राचा नजारा दिसतोय.
लई घाणेरडा पाऊस मित्रांनो, म्हणजे संपूर्ण एंट्री केल्यापासून आता आम्ही आता एक्झिट करत आहोत. जास्त म्हणजे फार काही मोठा किल्ला नाही आहे, परंतु पाहण्यासाठी अप्रॉक्स तुम्हाला अर्धा ते पाऊण तास किंवा 1 तास लागू शकतो. पण रिपिटेशन्स आहेत, म्हणजे जास्त काय पाहण्यासारखं नाही आहे. तुम्हाला मी सिनेमॅटिक शॉट्स दाखवलेले आहेत आणि ह्याची हिस्ट्री काय आहे ना ते मी त्या सिनेमॅटिक शॉट्समध्ये जर मला टाईम भेटला तर मी त्यातच सांगेन किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल, तर तिथं तुम्ही नक्की वाचू शकता. चलो इथून निघूयात आता. आता मित्रांनो हेल्मेट तर घातलेलंच आहे, छत्री पण आहे, रेनकोट पण आहे, असा सगळं काहीतरी करून आमचा पावसाशी सामना सुरू आहे आणि तुम्हाला व्लॉग देण्यासाठी या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. तर मित्रांनो या डेडिकेशनला एक लाईक तर बनतोच. सो आपण आता आलेलो आहोत लोअर आगवाडाला आणि इथून एक सुंदर नजारा दिसतो. एक तिथं बुरुज आहे समोर, तिथून सुंदर नजारा दिसतो समुद्राचा आणि समुद्र आत्ता पावसाळ्यामुळे ना जबरदस्त खवळलेला दिसतो आपल्याला. आणि इथूनच आपल्याला सिक्वेरियम बीचचा पण व्ह्यू दिसतो, तर तो सुद्धा आपण पाहणार आहोत. चलो. ऑलराईट फ्रेंड्स, आपण आता ते लोअर आगोडा फोर्टचा जो मी तुम्हाला म्हटलं ना एरिया आहे तिथं आपण आता आलेलो आहोत आणि इकडे एक मोठा बुरुज आहे सरळ, तर आपण आता तिकडे चाललेलो आहोत. पण त्याच्या आधी हा नजारा पहा. हे बघा, सगळा स्ट्रगल चालू आहे, जबरदस्त असा स्ट्रगल चालू आहे, स्ट्रगल.
ऑलराईट मित्रांनो, आता सुंदर असं आपल्याला जेवण झालेलं आहे या हॉटेलमध्ये. पंजाबी रसोई नावाचं हॉटेल आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही कलंगूटकडनं अगवाडाकडे जाताना त्या रूटवरती हे हॉटेल आहे. छान मस्त हॉटेल आहे. जेवण झालेलं आहे आपलं. आता आपण इथून आपलं आता नेक्स्ट डेस्टिनेशन असणार आहे. आपण आता चाललो आहे रईस मागोस फोर्टला आणि त्याच्यानंतर आपण बीचेस एक्सप्लोअर करणार आहोत, एक किंवा दोन मॅक्झिमम. पण आता तिकडं पण जर पावसाची अशी स्थिती असेल तर आपल्याला जास्त शूट करता येणार नाही, पण आपण सिनेमॅटिक शॉट्स घेऊयात आणि बॅकग्राऊंडमध्ये मी तुम्हाला सांगेनच. बाकी आपली बाईक रेडी आहे, आपण रेडी आहोत. आता पाऊस नाही आहे म्हणून रेनकोट काढून ठेवला आहे. सो चलो आता रईस मागोस फोर्ट. ऑलराईट फ्रेंड्स, आम्ही आत्ता त्या रईस मागोस फोर्टच्या इथून परत एकदा रिटर्न आलेलो आहोत, कारण की तिथं बऱ्यापैकी रिस्ट्रिक्शन्स होते. म्हणजे गोप्रोनी शूट करायचं असलं तर 250 रुपये वगैरे, किंवा तुम्ही हा एरिया शूट करू शकत नाही, ह्या एरियाचा फुटेज घेऊ शकत नाही. मोबाईलचा चालू शकतं पण त्याला पण रिस्ट्रिक्शन्स आहेत. त्याच्यानंतर 200 का 300 मीटर आतमध्ये चालत जायचं, त्यांच्या व्हेकलने जायचं असेल तर त्याचे 25 का 30 रुपये वेगवेगळे, असे भरपूर सारे रिस्ट्रिक्शन आहेत. म्हणून आम्ही तिकडं जाण्याचं टाळलं आहे आता. आणि त्याच्याच अलीकडं हा एक सुंदर असं एक आपल्याला इथून समुद्राचा विहंगम असं दृश्य दिसतंय, तर ते आपण आत्ता पाहतोय. आणि इथूनच पुढे गेल्यानंतर हार्डली एक 500 मीटरवरती तो फोर्ट आहे. सो चला आता थोडं पुढं जाऊयात आणि आता आपलं पुढचं काय डेस्टिनेशन असणार आहे ते आता बघूयात. एक दोन बीचेस बघायचा विचार आहे आमचा, बघू आता कसं पुढं शेड्यूल होतंय. आप व्हिडिओ में बने रहिए. चलो. येस मित्रांनो, फायनली आपला गोव्यातला आजचा तिसरा दिवससुद्धा संपलेला आहे आणि फायनली ही गोवा ट्रिपसुद्धा संपलेली आहे. तर ओव्हरऑल एक तुम्हाला शॉर्टमध्ये स्टोरी सांगतो. बेसिकली आहे ना, रईस मागोस फोर्टवरनं आम्ही आल्यानंतर आहे ना, आम्ही डायरेक्टली इथं आलो रूमवरती आणि चेंज वगैरे करून आम्ही जस्ट आपल्या कलंगूट बीचवरती गेलो होतो आणि थोडी शॉपिंग वगैरे केली. तिथंच आम्ही आमचा डिनर वगैरे पण केला. तर ते मुद्दाम शूट केलं नाही कारण की रिपिटेशन झालं असतं म्हणून त्या गोष्टी शूट केल्या नाहीत. पण ओव्हरऑल आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आपली गोवा ट्रिप फायनली संपलेली आहे. सो मॉर्निंगला आता उद्या सकाळी आमचा 5 वाजता 5:30 वाजता निघायचा विचार आहे आणि थेट आपण डायरेक्टली जाणार आहोत पुण्याला. म्हणजे ओमकार भोरला जाणार आहे, आपण पुण्याला जाणार आहोत. पण आम्ही एकाच रूटनी जाणार आहोत. ऑब्व्हियसली जो रूटनी आलो होतो त्याच रूटनी जाणार आहे, त्यामुळे जातानाचं काहीही शूट नसणार आहे. फक्त आता मी ह्याच्यानंतर आहे ना एक एक्सपिरियन्स व्हिडिओ सेपरेट बनवणार आहे, आयटिनरी सांगणार त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर किती खर्च झाला आमचा, म्हणजे <laughs> तुम्हाला एवढ्या चीप बजेटमध्ये आमची ट्रिप झालेली आहे ना, म्हणजे तुम्ही ऐकून शॉक व्हाल. पण त्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा आहे. मी आत्ता कुठलाही आकडा सांगणार नाही आहे, त्यामुळे तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायचा आहे, आपला रिव्ह्यू व्हिडिओ आणि क्लास आहे मित्रांनो. म्हणजे ही आयटेनरी किंवा आम्ही जसं फॉलो केलं, तुम्ही त्या गोष्टी फॉलो केल्यात ना, बास तुमची ट्रिप, गोवा ट्रिप तुमची सक्सेसच झाली म्हणून समजा. सो आपण आता ओमकारला विचारूयात, ओमकारचा काय एक्सपिरियन्स होता आणि कसं वाटलं ओव्हरऑल?
एक नंबर. म्हणजे फर्स्ट डेला आलो असं वाटत होतं की उगाच बाईक घेऊन आलो, पण ते स्पिरिट होतं ना, रायडिंग स्पिरिट येण्याचं, त्यामुळं एवढं काय नाही, दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशीपासून आम्ही एन्जॉय करायला सुरुवात केली. आणि तिसऱ्या दिवशी जर तुम्ही श्रीच्या ब्लॉगमध्ये तर बघाच मला, <laughs> तिसरा दिवस म्हणजे आजचा जो दिवस आहे ना तो मी फुल एन्जॉय केला आहे. फुल म्हणजे फुल पावसात भिजलोय वगैरे. आणि खरंच म्हणजे ही ट्रिप खूप छान झाली. आणि जसं श्री बोलला बजेटचं, ते बजेटचं त्याच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा, म्हणजे आश्चर्यचकित करणारं बजेट ठरलं आमचं, आश्चर्यचकित करणारं. नक्की बघा, नक्की बघा.
आणि त्यातली आहे ना फक्त एकच गोष्ट सांगतो, म्हणजे जनरली आपण कसं करतो, एक टोटल एक्सपेन्स करतो की बाबा एवढे झाले डिवायडेड बाय 2, हे बेसिक फॉर्म्युला आहे कॉन्ट्रीब्युशनचा. आणि आम्ही तेवढं कॉन्ट्रीब्युशन काढलं, ठीक आहे बाबा एवढ्या एवढ्या अमाऊंटचं कॉन्ट्रीब्युशन झालं. आणि मग आम्ही तो खर्च काढला की कोणी कोणी कुठं कुठं खर्च केला. म्हणजे सपोज आता काही ठिकाणी कसं ओमकारने काही ठिकाणी खर्च केला, म्हणजे काही ठिकाणी नाश्त्याचा खर्च त्यांनी केला किंवा जेवणाचा खर्च त्यांनी केला, काही ठिकाणी मी केला. तर आम्ही ते पण हिशोब काढला ना तर ते एक्झॅक्ट जेवढं कॉन्ट्रीब्युशन होतं ना ते एक्झॅक्ट अमाऊंट मॅच झाली. म्हणजे आपण म्हणतो ना 1 रुपयाचा सुद्धा डिफरन्स नाही, 0.15चा पण डिफरन्स नाही, एवढं ते एक्झॅक्ट बजेट मॅच झालं आमचं. आणि बाकी तर ऑब्व्हियसली म्हणजे पेट्रोलचं तर सेपरेट सेपरेटच खर्च असणार आहे. पण ओव्हरऑल आहे ना खूप जबरदस्त एक्सपिरियन्स होता. मान्सून इन गोवा 100%. म्हणजे ह्या काय म्हणतात आम्ही फर्स्ट टाईम असं काहीतरी केलं ना, त्याच्यामुळं किती नाही म्हटलं तरी प्रिपरेशनमध्ये 10% आम्ही कमी पडलो. पण परत कधी जर ही वेळ आली ना तर आपण 100% प्रिपरेशननी येणार आणि तुम्हाला अजून सुंदर पद्धतीने गोवा मान्सूनमध्ये दाखवायचा प्रयत्न करणार आहे. सो कोणत्याही कारणास्तव तुम्हाला मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल, आपली ही सिरीज आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ओमकारचं सुद्धा चॅनल आहे ते पण चेक करा, ट्रॅव्हल विथ ओमकार, कारण की जबरदस्त सिनेमॅटिक व्ह्यूज आणि व्हिडिओजचा खजाना म्हणतो ना तो त्याच्या चॅनलवरती पाहायला मिळेल, कारण की he is a photographer. त्यामुळं अजून जबरदस्त अँगल तुम्हाला तिकडं पाहायला मिळतील आणि कंप्लीट इन्फॉर्मेशन, स्टोरी टेलिंग ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे इवन मॅप, रोड कसा आहेत काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या चॅनलवरती असं तुम्हाला मिक्स्ड सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार आहेत हे आमच्या दोघांच्या चॅनलवरती. सो नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, tata, bye bye, good night. आणि हो, उद्याचा आता काहीही शूट नसणार आहे, जस्ट इंस्टाग्रामवरती फॉलो करा, लाईव्ह अपडेट्स मिळतील. सुंदर सुंदर फोटोज स्टोरीला टाकलेले आहेत, ओमकारच्या पण स्टोरीला आहेत, माझ्याही स्टोरीला आहेत. आम्ही रील्स वगैरे काय जास्त बनवलेले नाही आहेत, पण जेवढा काही कॉन्टेंट आम्ही डिलिव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे तो आमच्या मनापासून केलेला आहे, जिद्दीने केलेला आहे आणि खूप कष्टाने, कारण की भर पावसात सगळं शूट केलेलं आहे. आजचा व्हिडिओ तर तुम्ही जबरदस्त बघाच, म्हणजे ओमकारचा तर काय म्हणजे हाय लेवलचे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे नक्की दोघांचेही चॅनल चेक करा, दोघांचेही व्हिडिओज बघा. Okay, tata, bye bye, good night.